तालुक्याच्या ठिकाणी पोहोचल्यावर हे दोघे इन्स्पेक्टर साहेबांची भेट घेण्यासाठी बराच वेळ ताटकळत थांबले होते. शेवटी एकदाचं त्यांना आत बोलावलं गेलं. आत जाताच इन्स्पेक्टर साहेबांनी त्यांना बसायची सूचना केली. तसं सरपंच आणि भटजी दोन्ही बसले. मागे शक्ती व सुरेश उभे होते. बोला, काय तक्रार आहे आपली? इन्स्पेक्टर विनय माने या चौघांकडे बघत म्हणाले. सरपंचांनी गावात घडणाऱ्या घटना व्यवस्थित व क्रमवारपणे सांगितल्या. थोडक्यात तुमच्या गावातील मुकी जनावरं बेपत्ता होत आहेत तर माने हातातील पेनाचे टोक हनुवटीवर टेकवत म्हणाले, होय साहेब, आणि हल्ली शेतातील पीक रातोरात खराब होत असतं. म्हणजे एकतर आग लागते किंवा रानडुकरे कोरल्याचं तरी दिसतं. आता गावातील लोकांना रात्रीची झोप येत नव्हती. सकाळी काय बघायला भेटेल काही सांगता येत नाही बघा. सरपंच अगतिक होऊन बोलत होते. ठीक आहे, तुम्ही तक्रार नोंदवून घ्या. आम्ही बघतो येऊन काय आहे ते. काळजी करू नका. जे काही असेल त्याचा लवकर छडा लावू. माने म्हणाले. ते चौघे आपल्या गावी परतले. त्यानंतर काही दिवस गावात शांतता होती. कोणाचं काही नुकसान नव्हतं झालं. माने अधूनमधून येऊन चौकशी करत असायचे. एके दिवशी माने गावात आले. आल्यावर त्यांनी सरपंचाच्या घरी गावातील काही निवडक लोकांना बोलावलं आणि विचारपूस सुरू केली. तर मला सांगा, या गावातील कोणी अशी व्यक्ती आहे का की ज्यांनी दुसऱ्या गावातील कोणाला असा काही त्रास दिला असेल जो आता तुम्हाला होत आहे? म्हणजे जे खरं असेल ते सांगा. कारण त्यावर अंदाज लावता येईल की कोणीतरी सोडायच्या भावनेने हे सगळं करत असेल. माने त्यांच्या या प्रश्नावर प्रत्येकाने आम्ही म्हणजे धुतले तांदूळ अशा प्रकारच्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. मानेंना ही गोष्ट कळून चुकले की येथे सरळ मार्गाने काही हाती लागणार नाही. त्या दिवशी देखील ते रिकाम्या हाताने परतले. एक दोन दिवस गेले आणि अचानक गावातील जवळजवळ निम्मे प्राण्यांच्यात गायी, काही बकऱ्यांवर एक दोन बैलजोडी असे बरेच प्राणी एका रात्रीत गायब झाले. सकाळ होताच सगळीकडे गोंधळ सुरू झाला. सरपंच तर डोक्याला हात लावून बसले होते. त्यांच्या गोठ्यातील दोन गायी आणि एक बैलजोडी नाहीशी झाली होती. काही लोकांचा तर त्याच मुक्या प्राण्यावर उदरनिर्वाह होत होता. म्हणून त्यांना तर घरातील एक माणूस हरवल्याचे भावना दाटून आले होते. इन्स्पेक्टर माने घाईने गावात आले. सगळीकडे सुरू असलेला गोंधळ त्यांनी पाहिला. आधी त्यांनी गावकऱ्यांना एकाच ठिकाणी जमा व्हायला सांगितले. सगळे गावकरी जमले. माने मी त्यांच्या चौकशीरूपी प्रश्नांची सुरुवात केली. गावात एकूण किती प्राणी नाहीसे झालेत? माने एकूण बारा. सुरेश म्हणाला. बरं, ज्यांची जनावरं गायब झाले त्यांनी हात वर करा म्हणजे कळेल की किती नुकसान झालं आहे ते. माने एकूण सात लोकांनी हात वर केले. बरं, आता मी जे विचारेल त्याचं उत्तर द्या. माने गर्दीच्या जरा जवळ येत म्हणाले. एकूण बारा जनावरं नेली कोणीतरी. आणि हे काय आहे की ते पण गावात कोणाला सुगावा पण लागू दिला नाही. एवढं धाडस तर एक व्यक्ती करू शकत नाही. यात नक्की एखादी टोळी सामील असेल. मग काल रात्री तुमच्यापैकी कोणाला जाग आली नाही का? एखाद्या प्राण्याचा आवाज पण नाही आला का? माने नाही साहेब.
जे ते जरा काल अमावास्या होते. मग ते रात्रीच्या वेळी सहसा कोणी बाहेर पडत नाही. सरपंच म्हणाले. तसे मानेंच्या डोक्यात टूक पेटली. तुमच्या या भाबड्या अंधश्रद्धेचा म्हणजेच मूर्खपणाचा म्हणू शकतो आपण. त्याचा फायदा या टोळीने घेतला असावा. आणि त्यांना ही गोष्ट माहीत असेल की तुम्ही लोक आम्हाला नक्कीच दार लावून घरात बसणार आणि त्यांचं काम सोपं होईल. माने म्हणाले. साहेब, खरं तर मागच्या काही दिवसांपासून हे सगळं बंद झालेलं. म्हणूनच लोक जरा निर्धास्त होते. आणि याचा गाफीलपणाचा पण त्या टोळीला उपयोग झाला असावा. सुरेश जरा विचार करत म्हणाला. आणि येते का दिवसाची एकदम कसर पाळली हरामखोरांनी. अतिशय रागात शक्ती बोलला. अहो साहेब, जे झालं ते नका बोलू. आमची मुकी जनावरं आमच्या लेकरासारखी आहेत. त्यांना परत आणायचं बघा तेवढं. डोळा पप्पू आर्जवाच्या सुरात म्हणाला. तसेच इतर गावकरी पण विनवण्या करू लागले. मानेंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना कसेबसे शांत केले. तुम्ही काळजी करू नका. लवकरच या सगळ्याचा छडा लावू आम्ही. आणि आता गावात रात्रीच्या वेळेस पहारा द्यायला आमची काही माणसे येत जातील. तेव्हा तुम्ही निर्धास्त राहा. इथून पुढे असं काहीच होणार नाही याची मी खात्री देतो. माने अतिशय मनापासून बोलत होते. त्यांचं बोलणं ऐकून गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोड्याफार प्रमाणात का होईना समाधान दिसून येत होतं. पण एक चेहरा त्यात असा होता की ज्याला हे सगळं ऐकून फक्त राग येत होता आणि आपली पुढची शिकार आता करता येणार नाही की नाही ही चिंता त्याला भेडसावत होती. प्रसन्न अशी सकाळ उगवली. सगळीकडे सूर्यकिरणांचा सोनेरी सडा पडलेला दिसत होता. गावातील लोक आपल्या कामात व्यस्त होते. आता त्यांची भीती काही अंशी कमी झालेली होती. कारण इन्स्पेक्टर विनय माने यांनी सांगितल्याप्रमाणे आता दिवसा व रात्रीसाठी पहारा द्यायला दोन हवालदार गावावर तैनात करण्यात आले. गावकरी त्या दोन हवालदारांसोबत अतिशय आपुलकीने वागत होते. त्यातील एकाचं नाव होतं घोटे हवालदार आणि एकाचं नवले हवालदार. हे दोघे देखील कमी वेळात तिथून रमून गेले होते. नामदेव भोईर यांच्या घरी गावाचे भटजी नारायणपंत यांनी गावातील एक दोन व्यक्तींना बोलावून बैठक आयोजित केलेली होती. ही अशी मंडळी होती त्यांच्या शब्दाला गावात मान होता. भटजी सगळ्यात पहिले बोलू लागले. हे बघा माझ्या गावकरी बंधूंनो, आता गावात जे काही होत आहे त्यात माझं वैयक्तिक काहीही नुकसान नाही. ना माझ्याकडे शेती आहे, नाही माझ्याकडे एखादा पाळीव प्राणी आहे ज्याची मला चिंता असेल. मी आपला देवाचा दास. पण तरीदेखील आपण एका गावात राहतो म्हणून मला तुम्हा सगळ्यांबद्दल सहानुभूती वाटत आहे. म्हणूनच मी तुम्हाला एक सोपा उपाय सांगण्यासाठी इथे बोलावले आहे. बोलता बोलता भटजी थांबले. सगळे त्यांच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहू लागले. भटजी ज्या दिशेने बघत होते सगळ्यांनी तिकडे माना वळवल्या. पाहिले तर समोर नामदेव भोईरांचा गडी गडी चहाचा ट्रे हातात घेऊन या सगळ्यांच्या दिशेने येत होता. रघुने वाफाळता चहाचा ट्रे सगळ्यांच्या मधोमध असलेल्या लाकडी टेबलावर ठेवला. तसं कोणीही सरपंचाच्या बोलण्याची वाट न बघता सगळ्यांनी आपापले कप उचलले. भटजी देखील चहाचा आस्वाद घेण्यात गुंग झाले. सरपंच आणि रघुकडे पाहिले. याचं काहीच होऊ शकत नाही या आविर्भावात भोईरांकडे पाहिले. चहापाणी झाल्यावर भटजींनी पुन्हा बोलू लागले. तर मंडळी, मी असं सांगत होतो की बरेच दिवस झाले तर गावात काहीच देवाचं झालेलं नाही. मग आपण सगळे गावकरी मिळून एक मोठा सत्यनारायणाचा गावच्या मंदिरात ठेवू आणि त्या दिवशी सगळ्या लोकांसाठी तिथे महाप्रसादाचे आयोजन करू. तुम्हाला काय वाटतं? भटजी लोकांकडे पाहू लागले. अहो पण गावात जे काही घडत आहे त्याचा आणि देवाचा काय संबंध? तुम्हाला असं म्हणायचंय का देव नाराज आहे आपल्यावर? बापूजी साळुंखे सरपंचांचे खास मित्र म्हणाले. बरोबर आहे बापूजींचं. नाही म्हणजे देवाधर्माचं करायला गावकरी विरोध करणार नाहीत. पण आत्ताच बऱ्याच लोकांचं नुकसान झालं आहे. मग त्यात महाप्रसादाचा खर्च नाही पेलवणार आपल्याला. विठोजी पाटील म्हणाले. गावच्या शाळेतील गुरुजी म्हणाले, जर महाप्रसादाचा खर्च जास्त वाटत असेल तर फक्त सत्यनारायण पूजा घालू आणि सत्यनारायण प्रसाद ठेवू लोकांना, मग तर झालं. भटजी म्हणाले. हां, तसं करता येईल. बापूजी म्हणाले. अहो करावंच लागेल. कारण काही जरी झालं तरी देवाकडे पाठ फिरवणं चुकीचं आहे ना? नाही म्हणजे संकटात आपण त्याच्याच नावाच्या धावा करतो. मग त्याला का म्हणून नाकारायचं, हो की नाही? भटजी म्हणाले. माना हलवल्या. ठीक आहे भटजीबुवा, तुम्ही सांगा मुहूर्त पूजेचा. आपण गावात सांगू आणि पूजेसाठी काय काय सामान लागेल त्याची यादी करून देखील द्या. सामान आणायला एक दोन तरुण पोरं जातील तालुक्याला. सरपंच म्हणाले. हो हो नक्कीच. आणि यादीचं काही नाही, मी स्वतःच जाईल कुणा एकाला घेऊन आणि घेऊन येईल बाजार. पण जरा तेवढा त्यासाठी लागणाऱ्या खर्चाचे पैसे तेवढे. भटजी जरा थांबत बोलत होते. त्यांच्या बोलण्याचा अंदाज इतर लोकांना आलाच होता. हो, तो खर्च सगळे गावकरी मिळून करतील. आम्ही ते पैसे देऊ तुमच्याकडे. तुम्ही निश्चिंत राहा. सरपंच म्हणाले. तसे भटजीबुवा आणि सगळ्यांचा निरोप घेतला व तिथून निघून गेले. खूप दिवस आणि दक्षिणांचा पाऊस पडणार आहे. मनोमन खुश होते भटजीबुवा. स्वतःशी बोलत आपल्या घराकडे निघाले. या सगळ्याची आता काहीच गरज नव्हती. विठूजी मास्तर म्हणाले. हो कळत आहे आम्हाला, पण देवाला पाठ नको द्यायला. आणि तसं गावकरी पण मागील काही दिवसांपासून चिंताग्रस्त आहेत. मग जरा वातावरण प्रसन्न आणि खेळतं होईल. बाकी पुढचं बघू पुढे. सरपंच म्हणाले. इकडे पोलीस स्टेशनमध्ये माने आपल्या कामाच्या फाईल चाळत होते. तो त्यांचा फोन वाजला. त्यांनी काम करता करता रिसिव्हर कानाला लावला. हॅलो माने. बरं ठोंबरे, गुड जॉब. ही माहिती खरंच महत्त्वाची आहे आपल्याला. हो नक्कीच. आणि तुम्ही नीट लक्ष द्या. अजून काय माहिती हाती लागतं का बघा. मुक्या प्राण्यांना त्रास देणारे हे महारथी कोण, त्यांना रंगेहाती पकडायचं आहे हे आपल्याला कळलं आणि त्यांच्या प्रत्येक हालचालीवर नीट लक्ष ठेवा. मानेंनी फोन ठेवला. काय झालं सर? त्यांच्याजवळ असलेल्या हवालदार मोरे यांनी विचारले. मोरे, वाखाडी केसमध्ये महत्त्वाची माहिती हाती लागली. आता आरोपी जास्त दूर नाही आपल्यापासून. माने समोर बघत आत्मविश्वासाने म्हणाले. खूप चांगली गोष्ट आहे सर. मोरेंनी फक्त दुजोरा दिला. जास्त बोलणं दोघांना योग्य वाटत नाही, कारण भिंतीला देखील कान असतात. भटजींनी सांगितल्याप्रमाणे मुहूर्त निघाला. आज गावात पूजा होणार आणि सगळीकडे गावात त्याचीच घाई सुरू होती. नेहमीप्रमाणे पूजेचा मान सरपंच व त्यांच्या सौभाग्यवती रेणुकाबाई यांना देण्यात आला होता.
गावात सगळीकडे प्रसन्न आणि सकारात्मक वातावरण दिसून येत होते. गावातील बायका नटूनथटून देवळात जायला निघाल्या होत्या. पुरुष मंडळी तर आधीच हजर झाले होते. थोड्याच वेळात पूजेला सुरुवात झाली. काही काळासाठी का होईना गावातील लोक त्यांच्या मनातील दुःख विसरले होते. पूजा निर्विघ्नपणे पार पडली. सगळे गावातील महादेवाचे गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेत होते आणि नंतर जिथे पूजा आहे तिथे जाऊन आपल्या परीने दक्षिणा नेऊन नमस्कार करत होते. पूजेच्या बाजूलाच प्रसादाचे वाटप होत होते. सगळे त्या पवित्र वातावरणात आनंदी आणि उत्साही दिसून येत होते. तेवढ्यात अचानक मंदिराबाहेर पोलीस गाडी थांबण्याचा आवाज आला. सगळ्यांच्या माना तिकडे वळल्या. गाडीतून माने आणि त्यांचे काही सहकारी बाहेर पडले. ते पायऱ्या चढून वर आले व दुरूनच देवाला हात जोडून नमस्कार केला आणि बोलू लागले, गावातील उत्साही वातावरण बघून छान वाटलं आणि तुमची पूजा फळाला आली गावकरी बंधूंनो. चेहऱ्यावरचं स्मित हास्य करीत माने सगळीकडे नजर फिरवत म्हणाले. गावकरी गोंधळून त्यांच्याकडे पाहू लागले. काय झालं माने साहेब? काय म्हणायचंय तुम्हाला? सरपंचाने अगदी अदबदीने विचारले. तुमच्या गावातील मुक्या प्राण्यांना त्रास देणारा इसम सापडला आहे आणि तो तुमच्याच गावातील एक व्यक्ती आहे. माने सगळीकडे तिरक्या नजरेने बघत म्हणाले. सापडला? कोण आहे तो हरामखोर? तुम्ही फक्त नाव सांगा साहेब. शक्तीचा पारा वाढू लागला होता. शक्तीसाहेब, ते आमचं काम आहे. आम्ही बघू त्याचं काय करायचंय ते. तुम्ही नका डोक्यात राग घालून घेऊ. आणि आपल्या भटजींनी जरा जास्तच मनापासून पूजा केली म्हणून तर त्यांच्या कर्माचं फळ इतक्या लवकर मिळालं, हो की नाही पंत? मिश्कीलपणे हसत माने भटजींकडे पाहून म्हणाले. तुम्हाला काय म्हणायचं आहे साहेब, जरा स्पष्ट सांगा. आणि माझ्याकडे असं पाहण्याचं कारण? नेहमीच्या सुरात पंत म्हणाले. अहो साहेब, चोर कोण आहे ते तरी आधी सांगा, बाकीचं नंतर बोलू. आणि आमची हरवलेली जनावरं परत भेटणार आहेत का नाही? बापूजींनी सगळ्यांच्या मनात आलेला प्रश्न विचारला. ते तुम्ही पंतांना विचारा. कारण सगळी खबरबात त्यांनाच माहीत असते. शेवटी त्यांच्या इशाऱ्यावर तर या गावातील प्राणी गायब होतात. माने म्हणाले. तसे सगळे भटजींच्या चेहऱ्याकडे पाहू लागले. भटजी तावातावाने पुढे येऊन बोलू लागले, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का मानेसाहेब? अहो कोणाला काय बोलावं, काही मर्यादा? मी आपला सरळ नाकासमोर चालणारा माणूस. माझ्यासाठी माझं घर हे मंदिर. एवढंच जग आहे माझं आणि तुम्ही म्हणता या चोऱ्यामाऱ्या करण्यात माझा हात आहे असं? तुमच्याने खरा चोर पकडला जात नाही तर कोणावरही आरोप करणार का? भटजी एकसारखे बोलत होते. सगळे लोक फक्त ऐकत होते. त्यांना बोलायला काहीच नव्हते. कारण कोण खरं बोलत आहे कोण नाही हे अजूनतरी त्यांना माहीत नव्हते. माने हाताची घडी घालून भटजींच्या नजरेला नजर देऊन त्यांच्याकडे बघत होते. त्यांच्या चेहऱ्यावरची रेखदेखील हलत नव्हती.
पण डोळ्यात मात्र राग उफाळून येत होता. भटजींनी तोंड बंद केल्यावर ते बोलू लागले. झालं का तुमचं? आता मी बोलतो. तर मंडळी, तुमच्या गावातील मुक्या जनावरांची चोरी करणारा माणूस दुसरं कोणी नसून हे तुमचे एकमेव भटजी आहेत. त्यांनी असं बोलताच सगळीकडे कुजबूज ऐकू येऊ लागली. गावकरी आपापसात बोलू लागले. काहींच्या चेहऱ्यावर रागमिश्रित आश्चर्याचे भाव दिसत होते. काहीही काय बोलत आहेत साहेब तुम्ही? मी आत्ताच सांगितलं ना तुम्हाला. आणि पुरावा काय आहे तुमच्याकडे? भटजी रागात बोलले. आपल्या पाहुण्यांना आणा रे. माने ओरडले. तसे त्यांच्या हवालदाराने गाडीतून दोन माणसांना बाहेर काढले व मंदिराच्या पायऱ्या चढून वर ते लोक वर आले. त्या दोन माणसांना बघून भटजींच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्यांच्या उन्हात चमकणाऱ्या केसविरहित डोक्यावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. आपल्या उपरण्याने ते चेहऱ्यावरील घाम टिपू लागले. त्यांच्या एकूण हालचालींवरून गावकरी समजून गेले खरं काय आहे ते. तुमच्याकडून असली अपेक्षा नव्हती भटजीबुवा आम्हाला. रागातच सरपंच बोलले. तेच की, इतक्या खालच्या थराला जाण्याची काय गरज होती बुवा? बापूजींनी विचारले. पण ना भटजीबुवा तोंडातून शब्द काढत नव्हते. बोलतील तरी काय भीतीने शब्दच फुटत नव्हते तोंडातून. त्यांची अवस्था बघून सरपंच मानेंना म्हणाले, हे दोन कोण आहेत साहेब? आणि तुम्हाला कसं कळलं हे सगळं? त्याचं असं झालं की आम्ही तुम्हाला सांगूनही दोन माणसे इथे पहाऱ्याला ठेवली होती. पण त्याव्यतिरिक्त अजून एक दोन जण होते की तुम्हाला माहीत नव्हते. ते या गावात पहारा देत होते आणि त्यांनीच एका रात्री भटजीबुवांना कोणा बाहेरील व्यक्तीसोबत बोलताना पाहिले. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटत होत्या. मग आमचे लोक त्यांच्या मागावर गेले आणि त्यांना गाठलं. आणि पोलीस स्टेशनला आले. त्यांना थोडी आमच्या पद्धतीने विचारपूस केली असता त्यांनी प्रामाणिकपणे सगळंच खरं सांगितलं की ते बऱ्याच ठिकाणाहून अशा पद्धतीने चोऱ्या करायचे आणि त्यांना इथे या गावात हे भटजी मदत करीत होते. म्हणजे गावातील सगळी माहिती पुरवणे किंवा कुठे धोका आहे, कुठे सोपं जाईल काम सगळं हे सांगायचे. सोबतच त्या चोरांना खाऊ पिऊ घालून त्यांचा आदरातिथ्य देखील करत आणि त्याच्या बदल्यात बुवांना योग्य मोबदला मिळत असे. हो की नाही भटजी? माने भटजींकडे रागाने बघत बोलले. आता जरा तुम्ही सांगा की नेमकं काय करायचे तुम्ही आणि हे सगळं करायची काय गरज पडली? माने बोलत तसं बुवा खाली मान घालून बोलू लागले. गावात आधीसारखा आमचा दरारा राहिला नव्हता. माझ्या वडिलांच्या पिढीपर्यंत सगळं ठीक सुरू होतं. हे गावातील अडाणी लोक आम्ही जे काही सांगू ते ऐकायचे. आम्ही सांगू तसे पूजा विधी सगळं करायचे. त्यातून दक्षिणा स्वरूपात जे काही मिळायचे तर आमचा आरामात उदरनिर्वाह व्हायचा आणि सोबतच मंदिरातील दान पण आमचे होते. पण हळूहळू हे लोक, यांची पुढची पिढी जरा शिकून सवरून पुढे काय गेले, यांनी सरळ आम्हाला डावलले. आमच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू लागले. आमचा दरारा कमी होत गेला. मग आता उदरनिर्वाह करण्यासाठी आमची शारीरिक क्षमता नव्हतीच आणि श्रम करायची तयारी देखील नव्हती. मग मी हा मार्ग निवडला.
या दोन माणसांना लावून गावातील मुकी जनावरं गायब करायची आणि हे लोक शहरात जाऊन त्यांना विकायचे. यांना पण पैसे मिळत आणि मला पण. भटजी बोलता बोलता थांबले तसा राजू पुढे आला आणि रागात बोलू लागला. लाज कशी वाटली नाही बुवा तुम्हाला? अहो काम करायची दानत नव्हती तर आमची मुकी जनावरं विकायला काढली. काय अधिकार काय होता तुमचा त्यांच्यावर? बुवा, जे केलं ते खूप चुकीचं केलं. जर एवढं होतं तर आम्हाला सांगितलं असतं, सगळं गावकरी लोकांनी दान भीक म्हणून दिलं असतं तुम्हाला. पण हे असं करायची काहीच गरज नव्हती. विठूजी पाटील गुरुजी म्हणाले. अहो गुरुजी, यांना काय माहीत आपल्या मुक्या प्राण्यांची किंमत? दोन पैशासाठी यांनी त्यांना विकलं. अहो ते आपल्याला आपल्या पोटच्या लेकरांसारखे, त्यांना माया लावण्यासाठी त्यांच्या सहवासात राहावं लागतं. हे नाही समजू शकत काही. सरपंच बोलत होते. त्यांना बोलता बोलता गहिवरून आलं. आणि ते शेतात आग लावण्याचं आणि पेरणी झालेलं पीक उकरून काढण्याचं काम पण तुमचं का? बापूजी अचानक आठवून म्हणाले. होय, माझी चोरी कोणाच्या निदर्शनास येऊ नये म्हणूनच लोकांचं ध्यान विचलित करण्यासाठी मी ते या दोन लोकांकडून करून घेतलं. म्हणजे गावावर काहीतरी करणी झाल्यासारखं लोकांना वाटेल आणि ही चोरी त्यातच गणली जाईल आणि सोबतच एखादं मी त्या मार्गाने देखील पैसे कमावणार होतो. आता मात्र भटजीबुवा सगळी लाज सोडून बोलू लागले. सुरुवातीला खरंच लोक असे विचार करू लागले होते. पण या चार पुस्तकं शिकलेल्या आगाऊ मुलाने पोलिसांचा उपाय सुचवला यांना. आणि सगळं बिनसलं बिनसलं. गावातील प्रत्येक व्यक्ती भटजीबुवाला खाऊ की गिळू या नजरेने बघत होती. पण आजूबाजूला पोलीस असल्यामुळे ते काहीच करू शकत नव्हते. आणि इतके दिवस आमच्यामुळे तुमच्या कामात व्यत्यय आला तर सगळी कसर अमावास्येला काढली मग, हो की नाही? मानेंनी विचारलं. होय. खाली मान घालून बुवा बोलत होते. पाटीलसाहेब, बाकीची अर्धी हरवलेले प्राणी आधी हरवलेले प्राणी आता भेटतील की नाही माहीत नाही. पण त्या अमावास्येच्या रात्री हरवलेला प्राणी आमच्या ताब्यात आहेत. ते शहरात जाण्याआधीच आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आहे. आज संध्याकाळपर्यंत येऊन जातील ते. माने म्हणाले तसं गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला. साहेब, तुम्ही जे केलं ते तर खरंच कौतुकास्पद आहे. एकाच डावात आमच्या मुक्या प्राण्यांची घरात बसून शिकार करणाऱ्या शिकाऱ्याची तुम्ही शिकारी केली. आमच्या गावावरची काळी छाया दूर केली तुम्ही. सरपंच हात जोडून मानेंना म्हणाले आणि नंतर भटजीबुवांकडे तोंड करून बोलू लागले. आता तुम्ही यांना घेऊन जा. म्हणावं परत या गावात दिसायचं नाही म्हणा. नाहीतर परिणाम वाईट होतील. तुम्ही काळजी करू नका पाटील, यांची योग्य ती काळजी आम्ही आमच्या पद्धतीने घेऊ. चला, येतो आम्ही. पोलिसांनी त्या भटजी व त्यांच्या दोन चोर सहकाऱ्यांना गाडीत घातले व धुरळा उडवत गाडी गावाबाहेर निघाली. आता खऱ्या अर्थाने गावावरचे संकट टळले आहे. भलेही पुजाऱ्यांच्या मनात पाप होते, पण इतर लोक भोळ्या मनाने देवाला शरण आलेले होते आणि त्याचं फळ समजा. पाटील म्हणाले. खरोखर मळभ दूर झाल्यासारखं वाखाडी गाव प्रसन्न वाटत होतं. कथा आवडल्यास आपल्या.